सव्वीस ऑक्टोबर रोजी साजरा होतोय ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा वाढदिवस. चिंचवली विभागातल्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच पुढाकार घेणाऱ्या, समाजसेवा आणि विकास कामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, आध्यात्मिक क्षेत्रात हरिपाठ, हरिनाम सप्ताह यांच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या आणि सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेने वागणाऱ्या आपल्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य सदैव आनंदी, निरोगी आणि यशस्वी राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचं नेतृत्व आणि त्यांनी केलेली विकास कामं यानं प्रेरित होऊन अनेक जण शिवसेनेत प्रवेश करतायत. त्यातच शिवसेना एक संघ करणार या गर्जनेनं आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसैनिकांची एकजूट केली आहे. सव्वीस ऑक्टोबर रोजी शिवतीर्थ पोसरी या ठिकाणी ठाकरे गटामधले गणेश मोडक यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. गणेश मोडक हे ठाकरे गटाचे पाथरज जिल्हा परिषद वॉर्डचे विभाग प्रमुख असल्यानं त्यांचा चांगला राजकीय दबदबा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ठाकरे गटाला आता पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चांगलीच खिंडार पडलेली आहे. गणेश मोडक यांनी स्वगृही प्रवेश केल्याचा आनंद असून प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपणच पुढे आहोत. प्रत्येक गावात असलेली विकास कामं आणि लोकांचा विश्वास नक्कीच शिवसेनेचा भगवा फडकावत ठेवेल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी व्यक्त केला. या पक्षप्रवेशासाठी माजी सभापती मनोहर थोरवे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, भास्कर दिसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आमदार महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो. शिवसेना.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.